सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसीमध्ये 300 कोटी रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पुणे क्राईम ब्रांच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्याने कारवाई केली आहे. आयुब मकानदार आणि अन्य दोघांना अटक करण्यात आली आहे. काही वर्षांपूर्वी कुपवाड एमआयडीसीमध्ये कोटामीनवर कारवाई झाली होती. त्यानंतर आता तब्बल 300 कोटी रुपयांच्या एमडी ड्रग्सवर कारवाई झाल्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. पुणे क्राईम ब्रांचने अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ एमडी ड्रग्जचा पर्दाफाश केला असून पुणे दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या एमआयडीसी कुपवाडमध्ये काही 300 कोटी रुपयांचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त केला आहे. पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे अन्वेषण विभागाला मिळाली. आरोपी आयुब मकानदार यांनी कुपवाडमध्ये रूम भाड्याने घेऊन गोण्या ठेवल्या होत्या. सांगलीतील कुपवाडमधून 140 किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत 280 ते 300 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. पुणे शहर, शिरूर, दिल्ली यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रांचची कारवाई करण्यात आली आहे. आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवाडामध्ये शिक्षा भोगत असताना आयुब याची पुण्यात अन्य संशयितांसोबत ओळख झाली. त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करण्याचे काम करत होता. कुपवाडमधील स्वामीमळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रांचकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी कुपवाड येथे येऊन कार्यवाही केली. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे.